मेहनत करायची जर इच्छा ठेवलं समजा की मी हे करतो, मला केलंच पाहिजे आणि केल्याशिवाय जमत ना, ह्याच्याशिवाय मला काही पर्याय नाही जर म्हणलं तर त्यांना शंभर टक्के सक्सेस होईल.
हं. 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 हं.
आणि जर त्याला करायचीच इच्छा नाही समजा तर मायबापाकडून पैसे घेऊन काही दहाच लाख रुपये टाकून त्या जागी जर अडकून टाकलं तर तीन चार महिन्यामध्ये गोठा उठून जाते.
हं. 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 हं.
हे कसं आहे, बेरोजगार लोकाला आणि शिकलेल्या लोकाला नियोजन जर चांगलं जर केलं तर हे समजा कोण्याही मास्तरच्या नोकरीला हे ऐकू शकत.
हं. हं. हं.
जर जिद्द ठेवलं तर.
हं.
आणि जर जिद्द ठेवून नाही गेलं आणि मी जर ते करतो म्हणून म्हणलं तर एक गोठा बी विकावं लागते आणि हाय ते बी विकावं लागते आपल्याला. हा.
<laughs> हं. आता जसं म्हशी वाढल्या तुम्ही अशा पद्धतीने शेड निर्माण केला इकडं.
हो हो,
बरं. पण सुरुवातीलाच कुठल्याही दूध व्यवसायानं शेड मोठा करायची आवश्यकता नसते, टप्प्याटप्प्याने शेड निर्माण करायला पाहिजे.
टप्प्याटप्प्यानेच केल्या बापू. हे घरचा होता पहिला जुना म्हणून याला खर्चा लागला नाही, फक्त की हे इटच्या गाडीचा आणि या शिमटीचा गिटीचा खर्चा लागला.
हं. हं.
हे इंगल फोगल पहिला आणलेली होती आम्ही.
बरं. हं. बरं, हे लहान वासराची तुम्ही काळजी कशा पद्धतीने घेता मला सांगा. यांना दूध किती देता एका वेळेस?
आता बघा, याईनं चारा खाजे कोणा एक थान चारा खाले की सोडून टाकता, चाराच खावा पुरं दूध काढून घेतात,
हं. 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 बरं, काही लोक या अ, लहान वासराची देखील काळजी घेत नाही, त्याला दूध कमी खूप खूप कमी सोडतात.
मारून टाकतात, मारून टाकतात.
तर तुमचं काय म्हणतात, लहान वासरांची काळजी घेतली पाहिजे?
म्हणजे लहान वासरापूर का काजळी घेतली आपण तर याची म्हैस तयार होते.
हं. हं.
म्हैस तयार झाल्यापारी लाख रुपये उभे राहतात एका म्हशी.
हं.
मग लाख रुपये कुठून येतात?
हं.
लाख रुपये कमावा किती दिवस लागते? आता याच प्रकारचे केलेले होत बघा ती
कुठले झाले आता यांची? हे तुमच्या अशा प्रकारे वगैरे तयार झाले त्याच्या.
ते दोन होईल. हा, ते वगैरे झाले तयार. आता ते गाभात झाले,
बरं, हे किती वर्षाचे आता?
म्हणजे दोन वर्ष झाले त्याला.
बरं, दोन वर्षात गाभात चालत.
हो,
बरं, तिकडलं तुम्ही हिरवा चारा आता लागवड चालू आहे का तुमची?
हा लावड चालू आहे, ते गजरा लावला नाही का?
बरं, हे गजरा.
हा, एक एकर अजून गजरा लावायला, ढोरं वाढवायचे म्हणून आधी चाऱ्याची सोय.
बरं, आता एवढ्या तुमच्या आता जनावरांसाठी किती एकर तुमचा हिरवा चारा लागवड केलेली आहे?
बघा, एक एकर एक एकर आणि ते वीस गुंठे, वीस गुंठे एक एकर म्हणजे दीड एकर, दीड एकर त्याच्यामध्ये बाटकं टाकता की हे आपल्या हा चिकोल आहे हो.
हम्म. हम्म. तिथं जायला मामा चिखल आहे का?
हे काय मी पाय ते तुडवाल नाही का तिथं.
बरं. हा हा. बरं, किती एकर चारा आहे म्हणलं एवढ्याच पुरण्यासाठी?
आता आपल्याला अडीच एकर चारा बनवायला
नवीन लागवड करायला.
हा नवीन.
समोरचं नियोजन तुमचं कशा पद्धतीने आहे म्हणलं आता इथून समोर तुम्हाला कसं करायचं, किती आणायचं, गाई वगैरे आणायचं का?
गाई पाच घ्यायच्या आहेत आणि म्हशी पाच घ्यायच्या आहेत.
हम्म. बरं.
मग त्याच्यावर चालवायचं. अजून जर चांगलं दिसलं तर अजून वाढीणार आहे.
हम्म. हम्म.
बरं मग आता दूध व्यवसायामध्ये काही लोक म्हशी करतात तुमच्यासारख्या किंवा काही लोक गाई करतात. तुम्हाला दोन्ही मध्ये कुठलं चांगलं वाटते, गाई चांगली की म्हशी चांगली?
आम्हाला डेअरीवाल्यांना काय सांगलंय, गाईचं आणि म्हशीचं दूध मिसळ करून वाटलावा,
हम्म. हम्म.
एकच वाट लावायचं नाही.
त्याच्यामुळे बॅलन्स होते, रेट व्यवस्थित पडतो, व्यवस्थित पडतो.
हा रेट होते. म्हणजे एक म्हैस पाच लिटर दूध देते तर गाय एक दहा लिटर दूध देते.
हम्म. हम्म.
मग त्या पाच लिटर मध्ये हे दहा लिटर संप मिसळल्यापर किती होते? पंधरा. मग पंधरा गायीची किंमत कमी आहे, पन्नास ते साठ हजार रुपये.
हम्म. हा.
मग आपला गाईपासून उत्पन्न जास्त भेटते, म्हशीचं महाग राहते, त्याच्यामुळं भाव न कर कमी राहते दुधाला.
हम्म. बरं, म्हशी आणताना तुम्हाला काय वाटते, आपल्या इकडल्या बाजारातून नांदेड असेल, परभणी असेल, नायगाव असेल, इथून घ्यायला पाहिजे की हरियाणाच्या म्हशीचा हरियाणाकडून आणल्या पाहिजे?
आता हे हरियाणाच्या म्हशी बघा, आम्हाला पंजाबच्या हरियाणाच्या म्हशी आपल्या याच्यावर आल्या, काय म्हणता तुम्ही?
हम्म. गाडीमध्ये
नाही हो, याचे आपलं ऑनलाईन नाही नाही.
ऑनलाईन वर तुम्ही गेला नाही तिथं बघायला? बरं, मग तिथून तुम्हाला ऑनलाईन वर व्यवस्थित मिळाला का म्हशी?
हा, त्याने मग फोटो टाकतात की हे म्हशी एवढ्याला घ्या म्हणून आम्ही सांगता, याच्यावरही आम्ही घेणार नाही म्हणून म्हणता की त्याने म्हशी पास केले झाली बस पास, इतके रुपये रक्कम वाट लावून द्या, तितके रक्कम वाट लावायची, त्याची गाडी भरून इकडे यायची असं.
हम्म. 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 बरं, तुमचं म्हणजे खात्रीशीर तिकडं कोणी माणसं वगैरे येत?
हा, खात्रीचं म्हणजे माणूस पडांत झाल्याशी एवढा कारभार दांडगा चालणार हम्म हा, काय बी काहीच नाही.
हम्म, इथून ऑनलाईन करणं म्हणजे. बरं, त्याच्यात धोकाधडी काही झालं? बरं.
धोका झाल्यापरी माणूस कशाला पुढे पाऊल टाकते, टाकत नाही.
हम्म. बरं, तर दोन्हीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो म्हणालो, आपल्या इकडल्या बाजारातून का म्हशी घेतल्या नाही तुम्ही लोकल?
म्हणजे लोकल म्हशी दूधच देणार, अंगावर पडतात ते, पुरं भांडवल अंगावर पडतं.
हम्म. हम्म.
काय मतलब आहे?
हम्म. बरं, आता हे म्हशी किती महिने दूध देतात तुमच्या?
आता हे गाभा जाऊन गाभा जाऊन सात महिन्यापासून आठ महिन्यापासून दूध देतात.
हम्म. बरं.
मग एक दोन महिने कट होते.
हम्म.
आता ते म्हशी ते पहिली कली साडेआठ महिने दूध गेली, आता दहाव्या महिन्यात आहे, त्याने दहा बारा दिवसात येते आता.
हम्म. हे हे पण हरियाणाकडूनच आणलेले आहेत.
हा, तिकडून सध्या तिकडूनच आणलेले होते.
एकही म्हैस तुमची लोकल नाही?
नाही नाही नाही, आमचे लोकल नाही ना, आम्ही इथं घेतल्या नाही, इथं जातच नाही, ते जाती तिकडच.
बर. हम्म. बरं बरं, काही लोक काय वाटते तिकडून दुरून म्हशी आणल्यानंतर आपल्या इकडे सेट व्हायला थोडं प्रॉब्लेम देतात, अं, म्हणजे गाडीमध्ये आणल्यानंतर, तर ते तुम्हाला.
हो, करतात की एक एक महिना तकलीफ करावं लागते, इंजेक्शन फुंजेक्शन काय द्यायचं, औषध गोळ्या गुलकुस लावून त्याला न कर.
बरं. हां.
आपण सुद्धा गावाला गेलो तर धनकुट येते की नाही, त्याच प्रकारचं होत त्याला.
हम्म. हम्म. बरं, आणल्यानंतर तुम्हाला इथं काय नेमकं रोगराई वाटली, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम दिले, ताप येणे वगैरे का?
रुंग रुंगून उभा राहते जनावर, असं हात ठेवल्याबरोबर ओळखू येते की गरम लागते माणसाला, जसं गरम लागते तसं लागते.
हम्म. हम्म. मग ते आपण डॉक्टर कडूनच अं, काय?
त्या डॉक्टर येतात की बोलिल्या परी, डॉक्टर आल्या परी इंजेक्शन देतात, तोंडात बोट घालून बघावं लागते, तोंड पोळते,
हम्म. हम्म.
बरं मामा, आता काही खूप लोकांना काय वाटते की म्हशी थोडं गाभण जायला त्रास देतात, हे मुख्य अं, खूप जणाला वाटते. तर म्हशीमध्ये गाभण जायचा तुम्हाला काही प्रॉब्लेम तसा आलाय का?
आपला काहीच नाही बापू, जेवढ्या म्हशी घेतल्या तेवढ्या टोटल माझ्या गाबणी आहे. ते गाबणी आहे, हे गाबणी आहे, हे गाबणी आहे, जापर गाबणी आहे, त्या जापरच्या पलीकडली गाबणी आहे, हे गाबणी होती इली, हे गाबणी होती इली.
हम्म. हम्म. हम्म.
आमची एकही म्हैस फेल गेलेली नाही.
बरं, आतापर्यंत कुठल्या म्हशीमध्ये तुम्हाला थोडं त्रास दिलाय का? त- मग गाभण का जात नाही, त्याचं कारण काय आहे आता त्याचं?
त्याच्यावर आपलं दैव, दैवाच्या पुढे काही केलं दैव साथ देऊ लागलं म्हणजे काही बी साथ,
हम्म. हम्म.
जरी माती धरलं तर सोनं होते आणि सोनं धरलं तर माती होते.
हम्म.
आपण दलिंदर काय जर कुठं सांगितलं की आती
हम्म. बरं, अंग बाहेर येणं, भांड पडणं देखील म्हणतात, तुम्हाला या म्हशीमध्ये कधी आलं का येते?
ते हा येते येते, ते खानदानीच राहते, ते म्हशीचा जन्मच राहते तसं.
हा. हम्म. अनुवंशिक.
हो,
बरं.
ते आदरांटी पडणार आणि काय बी नाही.
हम्म. तर त्याच्यावर काही उपाय वगैरे?
त्याच्यावर उपयोग डॉक्टर करतात की, तरी आपण बी खानगीमध्ये करता उपयोग.
हम्म. बरं.
ते एक झाड पाला म्हणून आहे, ते पाला जर टाकल्या त्याच्यावर पिळून ते खानदानीला बी येणार,
हम्म. हम्म हम्म हम्म.
मुळच त्याचं बंद होऊन जाते.
बरं, खाद्यामध्ये काय तुमच्याकडे, म्हणजे खुराकामध्ये काय देता तुम्ही? बारली आहे का?
हे बेरली बारली, हे हे बघा, हे गव्हाचं कणी, हे बघा
हा. हम्म. हा, हातात घ्या थोडं.
हे गव्हाचं पीठ
अं, आता गहू तुम्ही दळून आणलेला आहे काही?
हा दळून आणलं घरून.
हा, घरी.
प्रत्येक म्हशीला हे किलोभर टाकता, प्रत्येक म्हशी
हा. हा, एक एक किलो आपले खायचेच गहू तुम्ही दळून पीठ.
एक किलो खायचे खायचे.
बरं, आणि बारली आणि हे पीठ हे दोन देता का तुम्ही?
हे दोन मिसळून,
बरं, आणि द- दोनच ना, दुसरं काही नाही आता?
दोन दोन खल्ली नाही, काहीच नाही, काहीच नाही.
सरकी पेंड वगैरे नाही? बरं. हा, हे आता एका म्हशीला एका टाइमला एक किलो का?
हे अर्धा किलो, हे दोन किलो, अडीच किलो एका म्हशी.
हा, अडीच किलो एका वेळेस, दोन टाइम, दोन वेळेस त्याला देतात.
हो हो,
म्हणजे द- दोन्ही टाइम मध्ये गव्हाचं पीठ एक किलो आणि हे समजा पाच किलो, चार किलो अशा पद्धतीने देतात.
पाच किलो, दोन चार किलो.
बरं, काही लोक मामा काय म्हणतात, अं, बारली म- म्हशीला वापरू नये, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम होतात, गाभण जात नाही जनावर, असं देखील काही लोकांचा अनुभव आहे.
हा हा हा, हे बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आम्ही बेरली अखंड देना, हरभऱ्याची गुळी आहे, ते गुळी भिजिता, भिजवून त्याचं पाणी काढून टाकता, माती फुती समज.
हम्म. हम्म. असं. हम्म.
हे बेरली आणि गव्हाचं पीठ मिसळून त्या बेरलीमध्ये टाकता.
हम्म. हम्म. हम्म.
ते बेरली का असं कालिता त्या गुळीमध्ये, गुळीमध्ये काढून म्हशीला देऊन टाकता.
हम्म. बरं.
आमच्या अखंड देणं.
हम्म. आणि ते अं, तुम्ही म्हणजे म- वाळल्या चाऱ्यामध्ये ते हरभऱ्याचं कशामुळं हे करता, पाण्यामध्ये टाकून?
खल्ली द्यायच्या होतं ती डॉक्टरनं म्हणलं की खल्ली अजिबात ह्या म्हशीला वापरायची नाही,
हम्म. हम्म. कशामुळं?
म्हशी गाभण्या राहण्याचं म्हणलं,
सरकी पेंट वापरू नका म्हणलं.
वापरू नका म्हणलं.
बरं, आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला काय त्रास वगैरे कसं होते गरमीसाठी?
काय नाही, याला खालून मॅट बांधता.
मॅट बांधता.
हा,
बरं, अं, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे वळू वगैरे आहे की हल्ल्या रेडा आहे की तुमच्याकडे?
नाही नाही,
हां, मग लागवड तुम्ही कसं करता?
ये इथं एक गाव आहे शेळगाव, त्या शेळगावून फोन केलं की या जातीचा येते.
हम्म. बरं, भविष्यात तुम्हाला आणायचं वगैरे आहे का तशा पद्धतीने?
आता आणायचं आहे परंतु नकर थांबल्या.
हम्म. बरं, काही लोक भरवितात देखील, कुठली पद्धत चांगली, भरविणं चांगली की?
भरलेली आहे की आमच्याजवळ एक वगार.
बरं.
आता तिकडे जात जाऊ दे ना, तिने एका टाइमला पंधरा लिटर दूध देते, पंधरा लिटर.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दुधाचं इंजेक्शन भरलेलं आहे, वगारच दिली.
बरं, वगार देते ती आता जन्मलेली, ते पण चांगली आहे काय?
हम्म वगार दिली, जलमली. ते जात चांगले.
बरं, म्हणजे
त्या पली ती ती उभा राहिली की नाही त्या म्हशीला ही जन्म घेतली.
हां. हां, बरं. हम्म. कुठली आहे वगार ते?
म्हणजे हे होय बघा इकडली,
छोटी आहे का? हा.
हा छोटी आहे.
हम्म.
म्हणजे नी तिनं हरणाच्या वरी होती अशी बम, तिला दिष्ट लागल्याने तसली होऊन मरता मरता वाचली.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे ही म्हैस आता दूध देते समजा ते.
दूध देते.
हा, ते वासरू भरवून जन्मले आहे.
हा,
बरं, आता मामा सांगा, तुमचं दररोजचं दूध किती आहे? अलीकडे यात पुढे.
दररोजचं दूध पन्नास, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस असं जाते तर एका टाइमला.
हम्म. हम्म. एका एका टाइमला दोन्ही टाइमचं मिळून जवळपास शंभर लिटरच्या जवळ.
हो, शंभर चाळीस जवळ जाते.
हा, तुम्ही डेअरीला देता कुठं?
डेअरीला
बरं, मग तुम्हाला काय दर मिळतो मला सांगा?
साठ रुपये
साठ रुपये.
लिटर,
पुढे बाजूला. हा? अं, आता म्हणजे बांधून आहे का साठ रुपये लिटर?
साठ रुपये लिटर. हो, बांधून आहे साठ रुपये लिटर.
बरं, साठ रुपये लिटर बांधून.
हो, फाट वगैरे आपल्या इमानदारीनं आपण पाणी टाकायचं नाही, काही नाही द्यायचं.
फॅट वगैरे चेक करतात का? हम्म. बरं, त्याच्यामध्ये काय सांगा, आता काही लोक फॅटवर जर दूध देल देऊन बघल्या काय कधी चेक करून, तर डायरेक्ट फॅटवर दिले तर तुम्हाला काय रेट?
दिलं की फॅटवर दिलं तरी आपला भाव देईना
हम्म. फॅटवर दिल्याने तुम्हाला काय दर अं, लागू लागला?
साठच.
हम्म. नाही, बांधून नसल तसं फॅटवर जर आपण लावलं.
हो, फॅटवर बी साठच देऊ लागले.
हं. हम्म.
काचा फॅट आहे म्हणून लागले त्या मिशनी.
हम्म. पण काही लोक कमी येतात म्हणले पंचावन्न पन्नास.
नाही नाही, त्या मिशनीमध्ये फरक करून टाकलेला राहते.
हम्म. बरं, आता तुमचं बांधून दूध आहे साठ रुपये लिटर नुसार.
हो,
बरं, आता महिन्याला किती तुमचं उत्पन्न होतं?
आता त्याच्यात मला काय कळते साहेब.
शंभर लिटर दररोज.
हो, दररोज शंभर.
बरं, म्हणजे सहा एक हजार रुपयाचं दररोजचं तुमचं दूध आहे.
हा, आता ते आपल्याला तेवढी हिसाब येईना काही नाही.
हो, म्हणजे एक लाख वीस हजार रुपये व्हायले, पण अं, कमी जास्त म्हणलं तर एक लाखाचं तुमचं दूध होते समजा महिन्याला.
हो हो,
आणि त्याच्यामध्ये खर्च वगैरे किती जात असेल?
खर्च हेच आपलं बेरलीचा आणि गव्हाचा,
हं. आता काम करायला घरच्या घरी सगळं आहे, बाहेरचा मजूर एकही नाही.
घरचे समजे घरचे, कोणी नाही कोणी.
बरं, मग तुम्हाला बेरली आणि गव्हाचा एवढाच खर्च आहे, बाकी काय औषध गोळ्या दवाखाना याचा किती?
हो, एवढाच. आता ते तर बिमार पडल्या परी लागतेच, बिमार पडले की लागते हजार पाचशे हजार पाचशे लागते.
हं. बरं. हं. बरं मामा, तुम्हाला अंदाजित काय वाटते, अर्ध उरते की किती उरत असेल उत्पन्न?
आता आम्हाला बघा चाळीस जाते
हं.
हम्म.
ऐंशी उरतात.
बरं, एक लाख वीस हजारामध्ये. हम्म. म्हणजे सगळे माणसं घरचे करणार आहे आपण.
हो.
बरं, आता मामा काही लोक काय म्हणतात, अं, शेतीला शेतीमध्ये जे आपण पिकं घेतात त्याला हमी भाव नाही, भाव व्यवस्थित नाही, कुठं नोकरी करायला गेलं तर नोकरी देखील राहिल्या नाही समजा. तर अशा युवक असतील किंवा शेतीमध्ये काम करणारे शेतकरी असतील, दूध व्यवसायात जर आले तर त्याला खरंच उत्पन्न मिळेल काय? काय वाटतं तुम्हाला?
आता बघा, करणारा माणूस पाहिजे.
हम्म.
आणि मी इथं ढोरं बांधीन, नायगावनं हिंडीन, मग काय भेटते? काही भेटते.
हम्म. मग त्याच्यासाठी कसं मेहनत घ्यावं लागेल आपल्याला?
आता मेहनत जाती आपण घेतल्याची काही होणार नाही.
हम्म. तुमची कष्ट करायची तयारी पाहिजे.
हा, कष्ट करायची तयारी पाहिजे.
हम्म.
शेण लागला डाग म्हणायचं नाही, काही नाही, तशाप्रमाणे वागायचं तरच कमाई होते, नाही तर व्हायना.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही सत्तर एकर sheti सुद्धा करून बघितली, सत्तर एकरला सुद्धा आवरण.
हम्म. बरं, लोकांची sheti वगैरे करून बघा.
हो, त्याला आवरण.
हम्म. बरं, म्हणजे चांगलं उत्पन्न तुम्हाला दिसू लागलं, त्याच्यामुळे तुम्ही अजून म्हशी वगैरे गाय.
हा, अजून अजून करायचा प्रयत्न चालू आहे.